नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. खानदेशमधली रेसिपी. खानदेशमध्ये एक सण असा साजरा केला जातो की तो फक्त पदार्थ बनवून तो केला जातो. तर त्याला आषाढ महिन्यामध्ये शेवटचा दिवस असतो आषाढ महिन्याचा आणि दुसऱ्या दिवशी श्रावण सुरू होणार असतो. तर त्याला खानदेशी भाषेमध्ये म्हणजे खानदेशी शब्दामध्ये त्याला आखाड तळणे असं म्हणतात. तर आषाढला आखाड म्हटलं जायचं आणि आषाढच्या शे शेवटच्या दिवशी उडदाच्या डाळचे वडे, खीर, पुरी आणि कुठलीही एक प्रकारची भाजी केली जायची. तर मी अळूच्या वड्या, आमटी केलेली आहे, खीर केली, उडदाच्या डाळचे वडे आणि पुऱ्या केलेल्या आहेत. तर शेवटच्या दिवशी तळून खाल्लं जायचं उडदाच्या डाळचे वडे आणि पूर्ण श्रावण महिन्यामध्ये कोणताही पदार्थ तळला जायचा नाही किंवा तळता ये यायचा नाही म्हणून ते शेवटच्या दिवशी आखाड तळणे असं म्हणायचे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे देव दिवा धुण्याची अमावस्या जी असते की दीप अमावस्या म्हणतात, त्या दिवशी आखाड तळून खाल्ला जायचा किंवा त्याच्या एक दोन दिवस आधीही खा खाल्ला जायचा. अशा ह्या खानदेशमधल्या रूढी परंपरा वेगवेगळ्या आहेत. तर त्या आता लोप पावत चाललेल्या आहे म्हणून मी हा एक व्हिडिओ केला आहे छानसा. तर त्यामध्ये काहीच करायचं नाही आपल्याला, फक्त उडदाच्या डाळचे वडे, खीर, पुरी आणि कुठल्याही प्रकारची भाजी किंवा वरण भात, डाळ भात तुम्ही करू शकतात किंवा मसाले आमटी करू शकतात. आणि अशा प्रकारे तो शेवटचा दिवस उडदाच्या डाळचे वडे तळून तुम्ही साजरा करू शकता ती दीप अमावस्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असेच खानदेशमधले रूढी परंपरा आणि जे लोप पावत चाललेले जे काही परंपरा आहेत त्या मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर इतरांनाही शेअर करा, म्हणजे त्यांनाही हे सण असे जे आहेत ते रूढी परंपरांचे कळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन पुढील येणाऱ्या सणामध्ये.